हरिनामाच्या गजरात संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे सोलापूर जिल्ह्यात आगमन झालं. धर्मपुरी येथे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पालखी सोहळ्याचं स्वागत केलं.
आषाढी वारी सोहळ्यात विठ्ठलाच्या दर्शनाची आस घेऊन आळंदी येथून निघालेल्या संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्यातील धर्मपुरी इथं आगमन झालं. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पालखीचं स्वागत करून माऊलींच्या पादुकांचं मनोभावे दर्शन घेतलं. धर्मपुरी इथं पालखी स्वागतासाठी पालकमंत्री गोरे यांच्यासह खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, माजी आमदार राम सातपुते, उपविभागीय अधिकारी विजया पांगारकर, अमित माळी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांच्यासह प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. माऊलींच्या पालखी स्वागतापूर्वी पालखी सोहळ्यातील नगारा आणि अश्वाचं पूजन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. पालखी स्वागतानंतर पालकमंत्री गोरे आणि प्रशासनातील अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी हरिनामाचा गजर करत पालखी सोहळ्याबरोबर काही अंतर ते चालत गेले. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सोनिया यांनी फुगडी खेळत रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल नामाचा जयघोष केला. तसंच पालकमंत्री महोदय आणि माजी आमदार राम सातपुते यांनीही फुगडी धरली. पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या प्रत्येक वारकऱ्याला आवश्यक सेवा देण्यासाठी जिल्हा प्रशासनानं सर्व ती तयारी केली आहे. पालखी मार्गावर स्वच्छ पिण्याचं पाणी, पुरेशी शौचालय, आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. हिरकणी कक्षाच्या माध्यमातून महिला वारकरी मंडळी तसंच लहान मुलांसाठी उत्कृष्ट सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसंच वारकऱ्यांना पायी चालून त्रास होऊ शकतो, त्यामुळं त्यांना आराम मिळावा यासाठी फूट मसाज मशीन सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. वारकरी भाविकांना वारीत कोणत्याही प्रकारच्या समस्या उद्भवू नयेत यासाठी प्रशासनानं योग्य ती खबरदारी घेतली आहे. धर्मपुरी इथं पालखी आगमनापूर्वी सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीनं विविध जनजागृतीपर कार्यक्रम सादर करण्यात आले. यामध्ये आरोग्य, शिक्षण, लेक लाडकी, पर्यावरण रक्षण, प्रदूषणमुक्ती, स्वच्छता या विषयांचा प्रामुख्यानं समावेश होता.